हे स्टुडंट, 12th इंग्लिशचा most important topic ready आहे, draft virtual message. Simple, smart आणि marks confirm. Only proper format, right words, full marks. ठीक आहे, आज या टॉपिकमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही राहणार.
रायटिंग स्किलमधला हा पहिला पार्ट विद्यार्थी मित्रांनो, ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज. त्याच्यात बघा, हा 4 मार्कला असतो. सायन्स, आर्ट, कॉमर्स सगळ्यांसाठी आहे. ठीक आहे, सगळ्यांना सेम पॅटर्न असतो आपला. आर्टवाल्यांना थोडीशी तयारी करावं लागेल, बाकी कॉमर्स आणि सायन्सवाल्यांचा बेस असल्यामुळे त्यांना एवढं डिफिकल्ट जाणार आहे. आणि तुम्हाला मी ट्रिक देणार आहे की ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज डायरेक्ट लिहायचं कसं आणि काही बोर्डच्या आन्सर शीटमध्ये कसं नोट डाऊन करून दिलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला डायरेक्टली शो करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. व्यवस्थितपणे बघायचं, काही गडबड नाही करायची, एकदम सिम्पल ट्रिक्स आहे. ठीक आहे, काही इन्फॉर्मेशन आता याच्यात दिलेली आहे मी तुम्हाला, ती नोट डाऊन रेडी करण्याऐवजी आपण डायरेक्टली स्टार्ट करू. फक्त काही शॉर्टली सांगतो बघा, काही पॉईंट लक्षात ठेवायचे, जसे की इनडायरेक्ट स्पीचमध्ये लिहा, सिम्पल लँग्वेज यूज करा. ठीक आहे, आणि मेसेज सेंडर म्हणजे कोण पाठवते कोणाला द्यायचं ते बघा, नवीन इन्फॉर्मेशन ॲड करू नका आणि मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट त्याच्यात ॲड करायचे विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुम्हाला मी डायरेक्टली क्वेश्चन दाखवणार आहे. ठीक आहे, हे डायरेक्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंतर आपण डायरेक्ट आन्सर बघू विद्यार्थी मित्रांनो. बघा, ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेजचा पहिला एक्झाम्पल विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. ठीक आहे, आता यांनी क्वेश्चन्स दिलेला आहे. आता हा आहे की you are Raju, your mother gone to health checkup, she is not yet return. ठीक आहे, you receive phone call from the doctor regarding the report. त्या डॉक्टरने एक त्या रिपोर्टसाठी तुम्हाला कॉल केला. You have attend, you are following this conversation with all speaker. ठीक आहे, you go out for your class, तुम्ही तुमच्या क्लाससाठी बाहेर जात आहे आणि message for your mother, draft 5 then काय 50 वर्ड्स. ठीक आहे, तुमच्या आईसाठी फोन आला डॉक्टरकडून. ठीक आहे, आणि आई घरात नाही आहे, ती बाहेर गेली आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला आणि मग डॉक्टरसोबत तुमचं बोलणं झालं आणि मग तुमचं बोलणं झाल्याच्या नंतर काय, तुम्हाला क्लासला जायचं आहे, तर तुम्हाला मेसेज सोडायचा आहे मम्मीसाठी. कसं लिहिणार बघा, कन्व्हर्सेशन दिलं आहे already. Doctor, is this Deshmukh house? Yes, may I who speaking? मग डॉक्टर म्हणतो की I am Saroj Mehta from Sanjeevani health care. I wish you speak Mrs Sharda, काय शारदा देशमुख. ठीक आहे, Sharda Deshmukh, I have gone to all for her test report. Raju, oh mom has not come yet, I am her son, you may give me the detail. Doctor, kindly you, आता बघ ही इन्फॉर्मेशन महत्वाची आहे, kindly her that this nothing serious the at moment. ये ही कन्व्हर्सेशन्स खूप महत्वाची विद्यार्थी मित्रांनो. Then तो म्हणतोय काय बघा, doctor kindly her that is nothing is serious the moment, I can see if with this medicine for another week. I have fix this appointment with काय ophthalmologist vision care on Monday 11 PM to tell her to be there with all her report. ठीक आहे, Rajiv, thanks doctor, I shall convey your message to when she come. ठीक आहे, आता डॉक्टरांनी त्यांचं बोलणं झालं. आता हे शॉर्टमध्ये कसं नोट डाऊन करायचं बघा, तुम्हाला फॉर्मॅट आणि ते सगळं सांगणार. बघा आन्सर बघा कसं येईल, सिम्पल एकदम आन्सर. आन्सर नोट डाऊन करत असताना विद्यार्थी मित्रांनो, बोर्डच्या शीटमध्ये तुम्हाला या टाईप्स तुम्हाला ब्रॅकेट करणे, बॉक्स बनवणे, हा बॉक्स बनवायचे सगळ्यांनी. ठीक आहे, बॉक्स खूप महत्त्वाचा असतो.
आन्सर लिहित असताना बघा, मेसेज आन्सर कधी आला आहे? 2 मार्च 2021 11 वाजता आलेला आहे. कोणासाठी तो मेसेज? मॉमसाठी. म्हणून इथं मॉमचं नाव येईल आणि कॉमा येईल. बघा, मॉमचं नाव येईल इथं आणि कॉमा येऊन जाईल. कोणाकडनं येईल बघा. आता मी तुम्हाला सांगतो, हे फक्त लिहिताना पास्ट टेन्स आणि परफेक्ट पास्ट टेन्समध्येच लिहायचं. पास्ट टेन्स आणि परफेक्ट पास्ट टेन्समध्ये. जसं की आपण डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असतो ना, तर इनडायरेक्ट स्पीचमध्ये रिपोर्टेड स्पीचमध्ये घ्यायचं सगळं. बघ मग एकदम सिम्पल बघा. Doctor Saroj Mehta called to speak about your health. त्यांनी कॉल केला आणि तुमच्या हेल्थविषयी ते सांगितलं. She says there no serious problem. काय ते म्हणतोय की म्हणत होते की सिरियस प्रॉब्लेम नाही. ऑदर टेस्ट निडेड, गरजेचे. There is no improvement for your should continue with this medicine. ते मग तुम्हाला इम्प्रुव्हमेंटसाठी काय मेडिसिनसाठी कंटिन्यू करायला सांगितलेलं आहे. ठीक आहे. शी हॅज फिक्स्ड, त्याने फिक्स केलं आहे. बघा, हॅज प्लस ईडी लावलेलं आहे, म्हणजे पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स आहे. ठीक आहे, परफेक्ट प्रेझेंट टेन्स आहे. Appointment with this orthopedic at physician care at Monday 11. Clear? एकदम सिम्पल. मेसेज किती मोठं होतं, त्याने शॉर्टमध्ये लिहिलं. एवढंच द्यायचं असतं, 6 ते 7 ओळी सफिशियंट आहे. खाली कोणी दिलं त्याची मुलांना राजीवने, मग खाली राजीव नाव येईल, असं ब्रॅकेट करायचं, झालं आन्सर. एकदम सिम्पल आहे, काही डिफिकल्ट नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप इझी आहे. ठीक आहे, एकदम इझी आहे, खूप म्हणजे खूप जास्त इझी आहे. ठीक आहे, आता बघून घ्या पुढचं अजून एक डायरेक्टली दाखवतो तुम्हाला मी आन्सर एक दुसऱ्या ह्याच्यातून. हे बघा सेकंड, आता बघा एक पुढचं एक्झाम्पल बघा. इमॅजिन you R काय अन्वी. आता ह्या टाईपचा पण क्वेश्चन येतो. Elder sister at office, you have leave from home, music class 5 AM, draft message 15 words. ठीक आहे, to convey the same sister and change in evening shopping plan, give your own detail supporting. ठीक आहे, आन्सर बघा 25, तिथं डेट येणे असं नाही करायचं, इथं 25/8, 25 ऑगस्ट करायचं. एम कोणासाठी दिदी? Have you attended at the music class 5 to 7? Sorry disturbing you today, evening shopping plan. Shall we schedule tomorrow? I hope you agree. ठीक आहे, या टाईप्समध्ये आन्सर असायला पाहिजे. बघा अजून हे बघा, बोर्ड्स पेपरमध्ये असेल हे बघा, ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज बॉक्स केलाय, बॉक्समध्ये लिहिलं 29 मार्च 11, कारण घरातल्या हा मेसेज कुठला घरातल्या घरात आहे, फक्त त्या दिवशीची डेट टाकायची, टाइम टाकायचा, त्यानंतर कोणी राखीसाठी कॉमा, त्यानंतर राखीने I hope you एवढंच लिहायचं, त्यानंतर खाली लिहायचं, नंतर ज्योती. हे बोर्डच्या शीटमधलं आन्सर. ठीक आहे, सेक्शन 4 मधलं बघ, हा एक क्वेश्चन आहे, कन्व्हर्सेशन आहे, हा कन्व्हर्सेशन बघून घ्या एकदा, कन्व्हर्सेशनवर आन्सर असतंय. ठीक आहे, बघा एकदा conversation. Rakesh, hello, may I speak to Doctor Sarkar? Yes, I gone to this hospital, attend this OPD, may know who is speaking? मग राकेश म्हणतो की this is Rakesh should my wife has been having this serve headache in since yesterday, since this morning has also develop high temperature. ठीक आहे, I would you very grateful doctor come we over to our place for examine her.
मिसेस काय, मिसेस सरकार काय म्हणतात, of course please let him note down your address. मग त्याने ॲड्रेस लिहून दिला. त्यानंतर I have to leave for now my school any you will be you have, ठीक आहे, I will leave message for him. Rakesh म्हणतो thank you. आता तो गेला, राकेशने मेसेज दिला कोण, डॉक्टरला. डॉक्टरची मिसेस तिथं आहे, ठीक आहे. आता डॉक्टरची मिसेसला कुठेतरी बाहेर जायचं आहे, मग तिने तिच्या हजबंडसाठी ती मेसेज सोडेल, ठीक आहे. बघा सुमित बघा लिहिलं आहे, ए डेट खाली घ्यायची बरं का, कॉमा करायचं, बॉक्स करायचं. काय, Sir Rakesh should staying at B49 New Colony, ठीक आहे. रँक अप म्हणजे त्यांनी कॉल केला this morning to says that, ते म्हणले की his wife has not been keeping well, ठीक आहे, त्यांना बरं नाही आहे. 7 नंबर म्हणजे काय, perfect present tense, perfect past tense. बघा, she had severe headache from yesterday and she has been running high temperature since this morning, ठीक आहे. He wanted to you go over their place and attend her at earliest. तिची बायकोने त्यासाठी मेसेज सोडला डॉक्टरसाठी. पेशंटने कॉल केला डॉक्टरला, बायकोने अटेंड केला, तर बायकोने काय, ती बाहेर गेली तर तिने काय केलं, नवऱ्यासाठी टाकून दिलं मेसेज. डेट टाकली, टायमिंग टाकला, त्याचं नाव टाकलं, आणि जे मेन मेसेज आहे त्यांनी ते इथं लिहिलं कोणत्या पास्ट टेन्समध्ये, सगळं परफेक्ट पास्ट टेन्समध्ये आणि परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये लिहिलं, आणि खाली कोणी, तिची बायको सुनीता आहे, ठीक आहे, नाव झालं. Draft virtual message 4 mark fix, काही गडबड नाही. फक्त क्वेश्चन मी तुम्हाला क्वेश्चन रीड करून का दाखवलं, कारण तुम्हाला कळा क्वेश्चन काय दिलेलं आहे आणि आन्सर काय लिहिलेलं आहे, ठीक आहे. या टाईप्समध्ये तुम्हाला नोट करायचं, 4 मार्क फिक्स मिळणार, एवढं काय डिफिकल्ट नाही विद्यार्थी मित्रांनो, खूप इझी, खूप म्हणजे खूप इझी, मी म्हणतोय तरी खूप इझी, काहीही अवघड नाही आहे याच्यामध्ये, ठीक आहे. या टाईपचं तुम्हाला ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज लिहायचं, एकदा बघून घ्या, एकदा अजून परत व्हिडिओ परत बघा, ठीक आहे. या टाईपमध्ये लिहायचं एक्झाममध्ये पण काही गडबड नाही करायची, काहीच नाही करायचं. या अडचण आल्यास मला नक्की कळवायचं, आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना नक्की शेअर करायचं, ठीक आहे. आणि अशाच अपडेटसाठी बघत राहायचं eDeep Study YouTube channel page.